सोन्याचे दर ऐकून सर्वसामान्यांना आता चक्कर यायची वेळ बाकी आहे. मागील वर्षभरापासून सोनं सातत्याने वाढतंय. मागच्या दिवाळी सोनं सत्तर हजार रुपये प्रति तोळ्याच्या आसपास होतं. या दिवाळीला हे सोनं आता एक लाख सव्वीस हजार रुपये प्रति तोळा असं झालंय. सोनं इतकं का वाढतंय? सर्वसामान्यांनी सोनं कधी घ्यायचं? घरात आहे ते सोनं योग्य भाव आला म्हणून विक्री करायचं का? अशाच काही प्रश्नांवर आपण या व्हिडिओतून चर्चा करूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. हिंदू धर्माचा सर्वात मोठा सण दिवाळी काही दिवसांवर येऊन ठेपलाय. या सणातील धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोने आणि चांदीची खरेदी शुभ मानली जाते. यावर्षी सोन्याच्या किमतीत प्रचंड वाढ झाली आहे. सोनं खरेदी करणं सर्वसामान्यांच्या अवक्याबाहेर गेलंय. त्यामुळे दसऱ्याच्या मुहूर्तावर केली जाणारी सोने खरेदी यंदा घटली. गेल्या वर्षीच्या तुलनेत सोन्याच्या विक्रीत सुमारे पंचवीस टक्के नवरात्रीत घट झाली. त्याचप्रमाणे सोन्याच्या दागिन्यांसाठी आगाऊ ठेव योजनेत जमा होणाऱ्या रकमेतही लक्षणीय घट नोंदवली गेली. विक्रमी दरवाढीमुळे सोन्याच्या दागिन्यांची खरेदी कमी झाल्याचे स्पष्ट झाले. एम सी एक्सवर डिसेंबर सोन्याचा वायदा दोन हजार तीनशे रुपयांपेक्षा जास्त वाढून एक लाख सव्वीस हजार नऊशे तीस रुपयांवर पोहोचलाय. त्याचवेळी चांदीची किंमत सध्या प्रचंड वेगाने वाढतीये. एम सी एक्सवर डिसेंबर डिलिव्हरीसाठी चांदीचा भाव प्रति किलोग्रॅम एक लाख बासष्ट हजारांवर उसळलाय. मंगळवारी दुपारी म्हणजेच चौदा ऑक्टोबर रोजी बारा वाजता एम सी एक्सवर चांदीचा भाव प्रति किलोग्रॅम सुमारे एक लाख सत्तावन्न हजार रुपये झाला होता. सोन्या चांदीत आलेली ही तेजी इथेच थांबणार नसल्याचं यातील जाणकार सांगत आहेत. Dhantrayodashi म्हणजेच या आठवड्याच्या शेवटपर्यंत सोनं एक लाख तीस हजार रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलेलं असेल असं सांगितलं जाते. म्हणजे धनत्रयोदशी आणि दिवाळीला शुभ मुहूर्तावर सोनं खरेदी करायचं अनेकांचं स्वप्न हे स्वप्नच राहणार आहे. याशिवाय दीपावली झाल्यानंतर लगेचच लग्नसराई सुरू होते. पुढील पाच ते सहा महिने लग्नसराईचं सीझन सुरू होतं, म्हणजे पुन्हा खरेदीसाठी लोक सोन्याच्या दुकानाकडे जाणार. त्यामुळे पुढच्या काही दिवसात सोनं दीड लाखावर जाईल असं सोन्याचे व्यापारी सांगतायत. सोन्यात सातत्याने का वाढ होते हे आता आपण समजून घेऊया. सोन्याच्या विक्रमी दरवाढीमागे अनेक कारणे आहेत. जगभरातील मध्यवर्ती बँका मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करतात. दोन हजार चोवीस मध्ये मध्यवर्ती बँकांनी सलग एक हजार टनापेक्षा जास्त सोने खरेदी केले होते. यामुळे परकीय चलन साठ्यात विविधता आणण्यास मदत होते. गेल्या पंधरा वर्षापासून मध्यवर्ती बँका सोन्याच्या निव्वळ खरेदीदार आहेत, पण युक्रेन युद्धानंतर यात लक्षणीय वाढ झाली. पोलंडने गेल्या वर्षी सर्वाधिक सोने खरेदी केली आणि देशाच्या मध्यवर्ती बँकेने या काळात सर्वाधिक म्हणजेच एकोणनव्वद दशांश पाच टन सोने खरेदी केले. अशा प्रकारे अलीकडच्या काळात पोलंडमध्ये संपत्ती झपाट्याने वाढली आणि सोन्याचा साठा पाचशे पंधरा टनावर पोहोचला. पोलंडनंतर भारत दुसऱ्या क्रमांकावर राहिला आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गेल्या वर्षी बहात्तर दशांश सहा टन सोने खरेदी केले. त्यामुळे भारतातील सोन्याचा साठा आता आठशे ऐंशी टन झालाय. याशिवाय गेल्या वर्षी चीनने चौवेचाळीस दशांश दोन टन, चेक रिपब्लिकने वीस दशांश पाच टन आणि किर्गिस्तानने सोळा दशांश सहा टन सोने खरेदी केले. सोन्यामधील गुंतवणूक सर्वात सुरक्षित मानली जाते, तर चांदीचा इंडस्ट्रीमध्येही वापर केला जातो. त्यामुळे चांदीमधील गुंतवणूक सर्वात सुरक्षित नसते. कोणत्याही कारणास्तव उद्योगाला मंदीचा सामना करावा लागला तर चांदीच्या किमती घसरण्यापासून रोखता येणार नाही. तसेच गुंतवणूकदारांना भविष्यात चांदीच्या किमतीत होणाऱ्या संभाव्य घसरणीची चिंता असून यामुळे त्यांना मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. आता हे सगळं पाहून पुन्हा प्रश्न निर्माण होतो की आपल्याकडे असलेलं सोनं मोडायचं कधी? मुळात जेव्हा अडचण असेल तेव्हा आपण सोनं मोडतो. जर ते गुंतवणूक म्हणून खरेदी करून ठेवलं असेल तर आपण कितीमध्ये खरेदी केलं आणि सध्याचा सोन्याचा दर काय हे जाणून घेतलं तर सोनं मोडायचं की नाही याचा निर्णय घेता येतो. पण गुंतवणुकीत अजून जास्त परतावा हवा असेल तर सोनं अजून वाढणार आहे. सोनं ही एक अशी वस्तू आहे, तुम्ही ती जितके जास्त दिवस सांभाळणार तितका मोठा परतावा यातून तुम्हाला मिळेल. त्यामुळे सोनं मोडायचं की नाही याचा निर्णय ज्यानं त्यानं त्याचं त्याचं घ्यायला हवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.